भेटला का? हाच होता ना? घे ना त्याला चांगले कायदेशीर एकदम
दोघं गेले पळून, हे होते एकटे.
कायदेशीर. बायकांना मारायला सांगा त्याला. तर Dadar सारख्या एरियामध्ये असं होणार तर काय कसं चालणार मग?
हा,
आम्ही पण आता
ते बघ ते बघ ते बघ, ते दोघं जण पळून गेले.
हे लोकांचा काय झाला मॅटर इथे? ते नाही पोलीस लोक गेले ना त्याला घेऊन आता.
हा, नाही, दो तिघ जण होते, दोघ जण पळून गेले.
तर आम्ही पण चाललोय गावाला, त्यानिमित्त आम्ही Dadar ला आलो होतो. बारा वाजताची आमची बस आहे. इथे आलो आणि तिथे बायकांचा हल्लाबोल चालू होता, आरडाओरड चालू होती की इथे कोण एक व्यक्ती आहे तो त्या एका बाईचा अश्लील चाळे करत होता बाईबरोबर.
हा.
तेव्हा त्या पोलिसांनी त्वरित कारवाई करून त्याला पकडलं. त्यासाठी धन्यवाद Maharashtrapolice. नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? मित्रांनो, हा जो तुम्ही व्हिडिओ बघितलात तो व्हिडिओ जेव्हा मी इंस्टाग्रामवर पोस्ट केला तेव्हा खूप साऱ्या ताईंची भाऊंची मला कमेंट आली की एक्झॅक्ट तिथे मॅटर काय झाला होता. मी जात होतो गावाला महाडला, सव्वा बाराची आमची एस टी होती. परेलवरून सव्वा बाराची आमची एस टी होती रात्री. पण आम्ही Dadar ला उतरलो आणि आम्ही Dadar ला जेव्हा वेस्टला उतरलो तेव्हा तिथून टॅक्सी बघत होतो. टॅक्सी आम्हाला मिळत नव्हती म्हणून आम्ही तिथे वेट करत थांबलो होतो. तेवढ्यात एक बाई आणि एक मुलगी ते लोक तिथून आले आणि ब्रिजच्या खालीच, ब्रिज म्हणजे एक ब्रिज आहे Dadarwestला, त्याच्या खालीच पोलिसांची छोटीशी बीट आहे, म्हणजे पोलीस बसतात असे तिथे. तर ती मुलगी आणि बाई त्या पोलिसांना सांगायला आली की ज्या गल्लीतून आम्ही आलो पुढूनच तिथे एक मुलगा तो एका मुलीबरोबर किंवा एका महिलाबरोबर अश्लील चाळे करतोय भर रस्त्यामध्ये.
हां. अरे बापरे!
कारण रंगपंचमीची रात्र होती ती, रंगपंचमी होती आणि त्याच रात्री आम्ही निघालो होतो गावाला जायला. तर ती महिला ती लेडीज होती, बाई होती आणि मुलगी होती ना, ती सांगायला आली की तिकडे अश्लील चाले होत आहेत, म्हणजे एक एक मुलगा आहे तो महिलांबरोबर फालतूगिरी करतो असं.
बापरे! हां. अच्छा.
तर तात्काळ जे आपले पोलीस होते ते पटकन गाडी घेऊन तिथे गेले आणि मी काय इथे आम्ही इथे टॅक्सीच्या शोधामध्ये होतो आणि मग आम्हाला टॅक्सी मिळाली नाही तर आम्ही पुढे पुढे चालत जात होतो. तेवढ्यात पोलिसांनी त्यांचं कर्तव्य बजावून त्या इसमाला घेऊन आले. त्याची भेटला का? हाच होता ना? घे ना त्याला चांगले कायदेशीर एकदम
दोघं गेले पळून, हे होते एकटे.
कायदेशीर. बायकांना मारायला सांगा त्याला. कॉलर पकडून, तर कॉलर पकडून घेऊन आल्यानंतर आणि ते पोलीस माझ्या समोरूनच गेले आणि मी पण होतो तिथे तेव्हा.
हां.
तर विषय असा झाला, तर त्यांना घेऊन आले तेव्हा मी पोलिसांना बोललो असं की हा भेटला का, हाच होता ना? तर ते बोलले की हो हाच होता. मी बोललो की महिलांनी मारा त्याला.
बरोबर आहे. हां, मग काय?
म्हणजे ती मुलगी सांगत आलेली ना पोलिसांना, ती मुलगी पण मला भेटली तिथे, तर ती सांगत होती की बघ हाच होता.
हां, हां.
तर मी बोललो महिलांनी त्या इसमाला मारा आणि नंतर पोलीस स्टेशनला त्यांना जा.
बरोबर आहे मग.
म्हणजे ही घटना घडली होती Dadar स्टेशनच्या बाहेर वेशला. तर खूप जण विचारत होते अरे दादा एक्झॅक्ट काय घडलं, एक्झॅक्ट काय घडलं. तर ही गोष्ट घडली होती रात्रीच्या वेळेलाच आणि त्याच्यामुळे मी सावध राहण्यासाठी म्हणजे डेअरिंग केली त्या बाईनी किंवा बाईनी ॲटलिस्ट सांगितलं तरी येऊन.
बरोबर, हा मग बरोबर आहे.
आता त्या बा-, ती बाई आणि मुलगी जर पोलिसांना सांगितलं नसतं तर त्यांना अजून दोघा तिघांना छेडलं असतं तिथे.
छेडलं असतं मग त्रास होणार मग काय.
काय आपण तोंड बंद ठेवणार तर आपल्याला त्रास होणार. तर मी पण आईला सांगतो जेव्हा तुला कुठे काय असा दिसत असेल तर तिथे तू जाण्याचा प्रयत्न तर क-, करशील नाही करशील ती नंतरची गोष्ट आहे, पण अगोदर आजूबाजूला जमा करायचं की बघा तिथे काहीतरी होतंय प्रकार, किंवा आजूबाजूला पोलीस स्टेशन असेल, पोलीस चौकी असेल तिथे जाऊन पटकन सांगायचं, किंवा पोलीस लोक असं जाताना वगैरे दिसले असतील लगेच सांगायचं साहेब तिथे काय नाही होतं.
हम्म. जमा करायचं हा.
ती महिला आणि ती मुलगी त्यांनी येऊन पोलिसांना सांगितलं तेव्हा ते तात्काळ उठून गेले आणि त्यांनी पटकन त्याला पकडून घेऊन आले.
भेटले पण.
हा, त्या बाबतीत सलाम महाराष्ट्र पोलिसांना की त्यांनी तात्काळ जाऊन त्यांनी त्या इसमाला पकडून घेतलं. नाहीतर माहीत नाही तर त्या बाईंना असं वाटलं असतं की जाऊ दे आपल्याला काय करायचं, आपली मुलगी थोडी आहे, आपली बहीण थोडी आहे, आपली बायको थोडी आहे, ते गेले असते त्यांच्या रस्त्याने.
काय करायचं हो मग बरोबर. नाही नाही गेले असते.
पण त्यांनी चांगलं काम केलं की पोलिसांना सांगितलं आणि पोलिसांनी त्याच्यापेक्षा चांग-, चांगलं काम केलं की त्याला तात्काळ पकडून ऑन the spot पकडलं त्यांच्या समोरच.
मग त्या त्या पोरीला पण पकडलं काय?
मुलगी नाही भेटली, ती मुलगी भेटली का नाही माहीत नाही, कारण मी पण जायच्या घाईमध्ये होतो तर ते Road वरच दिसले आणि ती मुलगी जी होती त्या बाईबरोबर पोलिसांना कंप्लेंट देत होती, ती मुलगी मला दिसली तिथून येताना, कारण ती मुलगी पण त्यांच्याबरोबर गेली होती.
गायमध्ये? हा बरोबर हा.
बाई तर निघून गेली घरी पोलिसांना सांगून, पण ती मुलगी पण आली होती ना, तर ती त्यांच्यावर आली, ती सांगत होती मला, दादा हे बघ भेटला शेवटी.
अच्छा हा हा हा
मी म्हणलं भेटल्याला मारा, मा-, महिलांनी मला, कारण मारल्याशिवाय चा-, चार जण बघणार तेव्हा त्यांना कळेल नाही बाबा अशी गोष्ट केल्यावर अशी गोष्ट होते, पब्लिक मारते मजबूत.
मारा हा बरोबर आहे मग काय. होते म्हणून बघत नाही बसायचं हा.
आता त्याला शेवटी पकडलं पोलिसांनी, नंतर काय झालं काय माहीत नाही. मला जेवढा मॅटर होता तो सांगितला, कारण की मी इंस्टाग्रामवर सावध करायला किंवा कोणासमोर अशी घटना घडली तर त्वरित आरडाओरडा करा, लोकांना जमा करा तिकडे, आपल्याने होत नसेल तर, पण तात्काळ हे करा जेणेकरून दुसरा कोण तिथे बळी पडला नाही पाहिजे किंवा दुसऱ्याला कोणाला छेडला नाही पाहिजे.
जमा करा हा.
हा व्हिडिओ बनवायचा मुद्दा होता माझा, अं, बाकी काय उद्देश नव्हता. तर घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.